नांदेडमध्ये पालकमंत्री अतुल सावे तसेच आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. मात्र यावेळेस या बैठकीमध्ये एक वेगळा पायंडा रचला गेला. तो म्हणजे जेव्हा जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली तेव्हा स्थानिक प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना आत येऊ दिले नाही. आत येऊ न दिल्यामुळे संतप्त पत्रकारांनी आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी नांदेड जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समिती बैठकीसाठी आलेले पत्रकार यांची प्रतिक्रिया घेतली असता आमदार खासदार यांचे खाजगी फोटोग्राफर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी उपस्थित राहू शकतात, त्यांना आत येऊ दिल्या जाऊ शकते, पण स्थानिक प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना मध्ये का येऊ दिल्या जात नाही असा सवालही यावेळी ज्येष्ठ पत्रकाराकडून विचारण्यात आला. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचे अध्यक्ष यांना मध्ये कोणी बसावे व कोणी बसू नये याचा अधिकार असतो, पण त्यांनी असे आदेश कुणालाही न देता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून पत्रकारांना मध्ये येण्यास बंदी आहे असे सांगण्यात आले. त्यामुळे सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी ठिय्या आंदोलन केले आहे. यामध्ये सिटी न्यूज लाईव्ह सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आहे. यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांना भेटून सर्व पत्रकारांनी त्या ठिकाणी घडलेला प्रकार सांगितला व संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी देखील सर्व पत्रकारांकडून करण्यात येत आहे. City news live city bureau report, Nanded.
आज एक सभा नांदेडला पालकमंत्री अतुल सावे यांच्या उपस्थित होती. मी एक ज्येष्ठ पत्रकार आहे, गेली 29 वर्ष पत्रकारितेमध्ये आहे आणि साबीर शेख, रामदास नायक, रामदास कदम, दिवाकर रावते यासारख्या मंत्री म्हणून इथे पालकमंत्री होऊन गेले. त्यांच्या काळात आपल्या पत्रकारांना प्रवेश देण्यात आला. ठीक आहे की नियोजन मंडळाच्या बैठकीत कुणाला बसवायचं कुणाला बसवायचं नाही हा अधिकार हा पालकमंत्र्याचा असतो. मात्र जिल्हाधिकाऱ्याच्या गेटपासून ते नियोजन भवनाच्या गेटपर्यंत पत्रकारांना अडवण्याचा अधिकार नेमका कुणी दिला, कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, कर्मचाऱ्यांना कुणी आदेश दिले तिथून मधले प्रिमायसेसमध्ये येऊ नका म्हणून, हा सगळ्यात संतापजनक प्रकार आहे. आणि नेमका कुणाच्या तरी सांगण्यावरून कुठल्या तरी, कारण भोकरला एक असाच एक प्रकार घडला होता. आमचे पत्रकार एल ए हिरे यांना सभागृहातून अक्षरशः म्हणजे दोन तीनदा अपमानित करून हकलून देण्यात आलं होतं.
ज्या ज्यावेळी हे असे प्रकार होतात त्या पत्रकारांना एकतर सकाळपासून आपण त्या ह्याच्यामध्ये आलेलो असतो, पूर्वकल्पना कुठे दिली नसते. अधिस्वीकृती पत्रिका ही अनेकांना मिळाली आहे. तिथे राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विमानतळ या ठिकाणी प्रवेश आहे. पण नांदेडचा आजचा हा प्रकार अत्यंत भयानक आणि राज्याला देखील लाजवणारा आहे आणि पत्रकारांना संतापजनक असा आहे आणि या प्रकरणाचा मी पूर्णतः निषेध करतो.
DPDCची या पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा अध्यक्षतेखाली आज सभा आहे आणि नांदेड जिल्ह्याचा सर्व जो काही कारभार आहे, आर्थिक व्यवहार आज इथूनच चालत असतो, इथूनच त्याचं नियोजन लागत असतं. म्हणून पत्रकारांना सुद्धा वाटतं की आपल्या जिल्ह्याला काय पाहिजे, काय आलं, काय नाही आलं, कोण काय बोललं, ह्याची एक पत्रकारांना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत असतात. ते आज सकाळी 9:45 वाजता मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करत असताना मुख्य गेटवरच अडवण्यात आलं. हा प्रकार एकदम निंदनीय आहे. म्हणजे पत्रकारांनी मध्ये यायचंच नाही का? बरं, काय यायचं नाही? मध्ये काय तुमचं काय आमदार खासदार मिळून काय खलबत करणार आहात का? का आम्हाला न कळता तुम्ही काय खाणार आहात का? असं काही प्रकार नाही. मग पत्रकारांनाच मध्ये, बरं राजकीय नेत्यांचे कार्यकर्त्यामध्ये, बरं ज्या राजकीय नेत्यांनी आपले कॅमेरामन ठेवले, त्याचे व्हिडिओ शूटिंगवाले ठेवले ते मध्ये खाजगी माणसं आणि पत्रकार जे आहेत अधिकृत ते बाहेर. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. काल भोकरचं असंच काहीतरी झालं आहे. म्हणजे पत्रकारांना सभागृहात येऊच द्यायचं नाही असं यांनी ठरवलं असेल तर हुकुमशाहीकडे नेतात का तुम्ही? मला असा हा प्रश्न पडलेला आहे.